हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग, नमस्कार. स्वागत आहे तुमचं करिश्मा ऑफिशियल या यूट्यूब चॅनलवर. तर कशा सगळे मजेत ना? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर मस्त राहा, स्वस्त राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. आणि फ्रेंड्स, आयुष्य हे एकदाच आहे, म्हणून मन मारून नाही तर मन भरून जगा. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझा येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सर्वात अगोदर तुम्हाला दिसत जाईल. तर आज आहे फादर डे. कसं असतं ना, एक आई बाप बनू शकते, पण एक बाप कधी आई बनू शकत नाही. कडू आहे पण सत्य आहे बरं का. असं म्हणतात बापाचं प्रेम दिसत नाही, आईचं प्रेम दिसतं, हे खरं आहे. पण बाप कधीच आई बनू शकत नाही. बापाने कितीही जीव लावला, कितीही प्रेम केलं आणि कितीही काही केलं तर आईची जागा शक्यच नाही बापाचं घेणं. आणि आई ती आई असते. आईला जे दुःख होतं ना ते बापाला होऊ शकत नाही. असू द्या, ज्यांना समजायचं त्यांनी समजलं. मी रडते बरं का, सकाळी सकाळी <laughs> रडायला आलं. हे बघा, तुम्हाला खोटं वाटते, मी चहा आणि चपाती खात होते, चहासोबत चपाती. तर व्हिडिओ वगैरे काही कंटिन्यू करायचा नव्हता मला, मूडच होत नाही आजकाल व्हिडिओ काढायचा. काय होते काय माहिती, इच्छाच होत नाही. म्हणजे व्हिडिओज काढू वाटत नाही आणि काढले तर एडिट करून पोस्ट करू वाटत नाही, असं व्हायला लागलं, नकोच वाटायला लागलं. तर मी माझ्या कामात बिझी राहते, मला नको वाटते हे ते कमेंटवरून मग त्रास होतो, बऱ्याच गोष्टी असतात. तर विषय असा आहे की खरंच आईची जागा कोणी घेऊ शकत नाही. जरी आज फादर डे असला तरी स्वतःवर गर्व आहे मला, असं वाटतंय. मला अजिबात कमी वाटत नाही बरं का त्याच्या बापाची, की म्हणजे बाप असावा हे ते, असा बाप असल्यापेक्षा नसलेला बरा. कारण तुम्हीच सांगा, कितीही लाख नवरा बायकोचे भांडणं असले, आपलं काही असलं काही असलं, तिकडं नवऱ्याने लफडे करू दे, बायकोनी लफडे करू दे किंवा काही विषय असेल, पण लेकरांनी काय केलं, त्यांच्या वाट्याचं प्रेम तर त्यांना भेटायला पाहिजे ना. ज्यावेळेस मी म्हणजे मयंक तिकडे होता त्यावेळेस मी त्याला भेटायला जायची, बोलायची. मी हा राग मनात ठेवला का तो माझ्यासोबत किती वाईट वागला, त्याचा पोरगा आहे, मी का जीव लावू, जन्म तर मी दिला आहे ना. म्हणजे बऱ्याच अशा छोट्या छोट्या गोष्टी असतात. तर उठली मी आता, मयंक झोपला आहे अजून आणि आज आहे फादर डे. तर असाच विचार करून मनात वेगळं वाटलं की बापाचं प्रेम हे प्रत्येकाच्या नशिबात असेल असंच नाही, पण काही का असो ना, आईचं प्रेम तरी प्रत्येकाच्या नशिबात पाहिजे. पण काही काही दुर्दैव माझ्यासारखे असतात काही काही लोकं की त्याला आई आणि बाप दोघांचे प्रेम भेटत नाही. भरपूर अशा अनाथ आश्रममध्ये पण मुलं आहेत. हा अनाथ आश्रमवरून एक गोष्ट आठवली मला. मला अनाथ आश्रममध्ये जायचं, एखाद्या अनाथ आश्रमला भेट द्यायचं. काय माहिती, असं बसलं की असा विचार येतो की बिचारे त्यांची लाईफ कशी असेल, आपली अशी तर त्यांची कशी असेल. खूप म्हणजे वेगळं वाटतं. माझ्याकडे द्यायला काही नाही बरं का, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. पण हां, एवढं आहे की मी दोन शब्द प्रेमाचे आणि प्रेम देऊ शकेल त्यांना एक आईचं. याच्या व्यतिरिक्त मी काही नाही देऊ शकत. पण वाटत होतं असं मनातून, काल पण बसली होती, विचार येत होतं एखाद्या अनाथ आश्रमला भेट द्यायची का वगैरे. तर असू द्या, चला आज फादर डे आहे. एक मी आई म्हणून तर नाहीच, पण बाप म्हणून पण कुठंच कमी पडली नाही. मी आई आणि बापाचे दोन्हीचे कर्तव्य मी एकटीने पाळलेले आहेत आतापर्यंत. विचार केला चला आज फादर डे आहे, मयंकसाठी काहीतरी करायचं. तर आज मी त्याला बाहेर घेऊन जाणार आहे. कुठं घेऊन जाणार आहे ते मी तुम्हाला दाखवणारच आहे, तसं तुम्ही व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहाच. आणि हां, अजून एक घटना शेअर करायची होती तुमच्यासोबत. तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे, मला पण माहिती आहे, पण त्याच्यावर दोन शब्द बोलू वाटले. आता तुम्ही बघताय ते अहमदाबादपासून कुठं लंडनला चाललं होतं ते फ्लाईट, सॉरी तुम्ही समजून घ्या, विमान. तर ते विमान कोसळलं म्हणे, तर त्याच्यामध्ये 242 काहीतरी लोकांचा मृत्यू झाला. आता मला सांगा, कोणता दिवस, कोणता क्षण, कोणता मिनिट, कोणता हे शेवटचं ठरेल ना, सांगताच येत नाही. त्यामुळे सगळ्यांशी हसून खेळून प्रामाणिक राहायचं, व्यवस्थित राहायचं. म्हणून तर मी म्हणते ना, आयुष्य हे एकदाच आहे. परत त्यांचं आयुष्य, आता त्यांचं आयुष्य संपलं, आपण परत बघायला येणार आहे का ते लोक परत जन्म घेणार आहेत का नाही? कोणी कोणी लय एक जन्म, दोन जन्म, सात जन्म काय काय बोलत असतात. आता हे गेले, आपल्याला माहिती आहे का ते कोणत्या जन्माला येणार आहेत किंवा ते परत आपली भेट होणार आहे का त्या लोकांशी किंवा असं, म्हणजे समजून घ्या तुम्ही. तर एवढंच सांगणार की आयुष्य हे एकदाच आहे, परत परत नाही. त्यामुळे मन मारून नाही तर मन भरून जगा. दुसऱ्याला त्रास होईल असं वागू नका आणि जिथं आपल्याला त्रास होत असेल ना तिथं राहू पण नका. तो ज्याचा त्याचा प्रश्न आहे बरं का, नाही तर परत मलाच बोलणार. मला त्रास होत होता म्हणून मी माझे सगळे मार्ग मोकळे केले. मी सगळं माझा विषय मी माझ्या पद्धतीने केलेला आहे. मी दुसऱ्यांना असं ॲडवाईस देत नाही की तुम्ही पण वेगळे व्हा. पण एवढंच आहे की कोणाचा अन्याय अत्याचार खरंच सहन करू नका. आयुष्य एकदाच आहे, आनंदातच जगायला पाहिजे. दुःख हे प्रत्येकाच्या नशिबात आहेत बघा, पण आयुष्य हे आनंदातच जगायला पाहिजे. त्यासाठी त्या दुःखाचाही आनंद घ्यायला पाहिजे. पण ते दुःख असे पाहिजेत की त्याच्यातून आनंद घेता आला पाहिजे. असं नाही की आपल्यावर काहीतरी कोणी अन्याय अत्याचार करते, कोणी आपला अपमान करते, कोणी आपल्याला किंमत देत नाही, तरी आपण बिनलाजासारखे तिथं राहतोय, करतोय आणि सगळं काही त्यांच्यासाठी करून. मेन म्हणजे आपल्या घरातली जी लक्ष्मी असते, आपली जी सून असते, ती जर आपला घर सांभाळून चालते, ती जर आपल्यासाठी सगळं काही करते, सगळ्यांचं सगळं काही सहन करते, तर तिला मानपान देणं हे आपलं काम असतं. पण हे काही काही लोकांना समजत नाही, त्याच्यामुळे संसार तुटतात. तिला जर इज्जतच नसेल तर ती विचार करेल ना, अरे आपण राब राब राबतोय, कष्ट करतोय, एवढं सगळं कोणासाठी करतोय? आपल्या फॅमिलीसाठी, आपल्या पोरांसाठी, आपल्या नवऱ्यासाठी. आणि हेच जर फॅमिली आपल्याला वेगळी वागणूक देत असेल तर मग फायदाच काय एवढं सगळं करून, अशा मनामध्ये विचार येतात, बरोबर ना? तर त्यामुळे योग्य त्यावेळेस योग्य तो निर्णय घेतला पाहिजे ना. आता राहिली गोष्ट माझ्या लग्नाची, तर भरपूर जण मला रोजचे, म्हणजे माहीत नाही ते रिअल आहे की खोटा आहे, पण इंस्टाग्रामवर रोजचे 100 रिक्वेस्ट येतात, माझ्याशी लग्न करशील का, मला एक मुलगी आहे, कोणी म्हणते मला एक मुलगा आहे, कोणी काही म्हणतं ते एक्सेप्ट करशील का, तर मी तुला एक्सेप्ट करायला तयार आहे, तुझ्या मुलाला एक्सेप्ट, मला एक्सेप्ट करू नका, कोणी एक्सेप्ट करू नका, माझ्या मुलाला एक्सेप्ट करू नका, मला नको आहे. ज्यावेळेस मी स्टेबल होईल पूर्णपणे, आणि आत्ता पण आहे, मी कमवून खाते, काही का असो ना, लोकांकडे मागायची वेळ नाही येते मला. सध्या तरी माझं व्यवस्थित आहे सगळं काही. हां, फक्त दिवस कधी कसे येतील नाही सांगू शकत, मला काही गर्व नाही आहे त्या गोष्टीवर जे काही आहे चाललं आहे. हां, पण एवढं आहे चटणी भाकर खाऊन 2 टाईम खुश आहे. पण जोडीदारच म्हणलं ना, ते योग्य जोडीदार असा पाहिजे तो आपल्याला सुखादुःखात साथ देणारा, समजून घेणारा, प्रत्येक वेळेस आपल्या बाजूने उभं राहणारा. आणि जेव्हा सगळे विरोधात असतील की नाही ही अशी आहे तशी आहे, त्यावेळेस आपल्या पाठीशी तो खंबीरपणे नाही ही योग्य आहे असं म्हणणारा, तर त्याला काहीतरी अर्थ आहे. नाही तर दुसऱ्याच्या सांगण्यावरून फिसलणारे या जगात लई आहेत. पहिल्यांदा तसं झालं, ते पहिलं तसलं दलिंदर निघालं तर दुसरं कशावरून चांगलं निघणार, आणि ते तर तुम्ही बघितलेलेच आहे कार्टून. त्याच्यामुळे असं वाटतंय की उशीर का होईना पण योग्य लाईफ पार्टनर निवडायचा, नाहीतर असे तर मग लग्न करायचं ठरवलं ना, शपथ सांगते तुम्हाला उद्याच करू शकते, एवढे लाईनमध्ये लागले. कोणाला एक पोरगी, कोणाला 2 पोरं आहे, कोणाला 2 पोरी आहेत, कोणाचं काही मॅटर आहे, कोणाचा डिवोर्स झाला आहे, कोणाची बायको वारली, किंवा प्रत्येकाचं काही ना काही आपलं आपलं प्रॉब्लेम असतं. तर कोणीतरी एक्सेप्ट करून गेलं, त्यात काही विषयच नाही आहे. मी तर म्हणते ना, लग्नाचं ठरवलं ना उद्याच होत असतं माझं लग्न. नाही करायचं, नाही फसायचं. एकदा आपण फसलोय, आपल्याला यात घडलेली आहे, परत ती चूक करायची नाही, करायचं तर चांगलंच करायचं, नाही तर करायचंच नाही, असंच ठरवलं आहे मी. तर जाऊ द्या, असू द्या, हा विषय कुठून मध्येच निघाला काय माहिती. सहज मी म्हणजे बघा माझा चहा पण गार झाले, आता चहा परत गरम करायचा, बोलता बोलता असं झालं. तर विषय असा आहे, मयंक झोपलेला आहे, तो उठला की मग आम्ही जाणार बाहेर, तुम्हाला पण नेणार. तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा. आता मी कामं वगैरे आवरते, सगळे कामं पडले, इकडं आंघोळीला पाणी तापवलं आहे, अजून आंघोळ झाली नाही, बाकी सगळे कामं आवरायचे आणि मग निघायचं. तर चला तुम्ही व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, बोलू आपण थोड्या वेळाने. तर आवरलेलं आहे माझं, मयंकचं पण आवरला, मयंक खाली जाऊन थांबलेला आहे. तर चला आता आपण निघूया. मस्त व्हिडिओ फिडिओ काढले आम्ही इंस्टाग्रामवर, ते तुम्हाला इंस्टाग्रामवर यूट्यूब शॉर्टमध्ये बघायला भेटेलच. बघा किती आवाज देतोय. तर चला मग उशीर झालाय, निघू.
फ्रेंड्स, आम्ही आलेलो आहे सिटी प्राईडला मूवी बघायला. कोणता मूवी होता माहीत नाही, पण मूवी बघायला जायचंच होतं आम्हाला. आणि आज आहे फादर डे. तर ज्या ज्या महिला एकट्या सांभाळतात ना आपल्या मुलांना, ज्या आईचं वडिलांचं दोघांचं प्रेम देतात, अशा महिलांना फादर डेच्या खूप खूप शुभेच्छा बरं का. तर इकडे आम्ही आलेलो होतो सिटी प्राईडला पिक्चर बघण्यासाठी आणि मयंकचा पण आनंद महत्त्वाचा आहे तेवढाच. तर आज संडे पण होता आणि फादर डे पण, म्हणून आलो आम्ही इकडे एन्जॉय करायला. तर तुम्हाला हा व्हिडिओ कधी बघायला भेटेल नाही माहिती, कारण याच्या अगोदरचे पण व्हिडिओ खूप पेंडिंग आहेत, जसं की मंगळवार, बुधवार, गुरुवारचे. तर फादर डेचा व्हिडिओ शक्यतो तुम्हाला आजच बघायला भेटू शकते, म्हणजे मी फादर डेच्या दिवशीच एडिट करत आहे, कारण माझी पण धावपळ चालू आहे, त्याच्यामुळे वेळेवर पण व्हिडिओ पडत नाहीत. तर आम्ही आलो होतो फायनली थिएटरमध्ये. तर मला काही माहिती नव्हतं, हे जारंग काहीतरी पिक्चरचं नाव होतं, जारण जारण.
तर तिथं गेल्यावरच माहिती झालं, काही ऑनलाईन बघितलं नाही मी कोणता पिक्चर चालू आहे वगैरे. तर हे भूताभाताचंच पिक्चर होतं बाबा. आम्हाला वाटलं कॉमेडी पिक्चर असेल, तर मराठी पिक्चर होतं, भूताचं होतं, एवढं काही समजलं नाही. बोर तर झालं, म्हणजे इच्छाच नव्हती होत ते पिक्चर बघून पिक्चर बघायची. पण काय करायचं मग, आता काढलं तिकीट तर बसलो मग. तर हे पिक्चर कोणी कोणी बघितलं आहे मला कमेंटमध्ये सांगू शकता. बरा वाटला थोडासा, पण मग एवढं काही इंटरेस्टिंग नव्हतं. पण काय माहिती बाबा, ते थिएटरच लई फुल होतं, काय माहिती कशामुळे.
सई, मला जरा पाणी दे बाळा. सई, मला पाण्याची बाटली दे ना, तिथे बाटली ती जरा दे ना मला बाळा.
असा हा पिक्चर आहे ना, भूतावरच आधारित होता, म्हणजे ते जादू टोणा करणी म्हणतात ना, त्यावर आधारित होता हे पिक्चर. मला काही एवढं खास नाही वाटलं. कोणी कोणी बघितले ते कमेंटमध्ये सांगू शकता. तर कॉपीराईट येईल, त्याच्यामुळे मी ते आवाज म्यूट केलेला आहे. उगं घेण्या देण्याचा रिक्स कशाला घ्यायचा. तर इकडं थिएटर ते एवढा फुल होता की विचारूच नका. म्हणजे मला आश्चर्य वाटत होतं, या पिक्चरमध्ये असं काही इंटरेस्टिंग नव्हतं बघण्यासारखं. ते सूरज चव्हाणचं पिक्चर बघितलं होतं, ते तरी आवडलं होतं बाबा, गुलीगत धोक्या. ते पिक्चरचं नाव काय होतं? गुलीगत धोकाच होता, विसरली मी पिक्चरचं नाव, पण छान होतं ते पिक्चर. आणि त्याच्यानंतर या पिक्चरमध्ये एवढं काही खास नव्हतं, तरी पण एवढं थिएटर फुल होतं की विचारू नका. मग इंटरव्हल झाला, इंटरव्हलनंतर मयंकला भूक लागली, मग आम्ही हे पॉपकॉर्न घेऊन आणले. पण काही असो, थिएटरमध्ये आहे ना हे पॉपकॉर्न, कोल्ड्रिंक काही पण घ्या, एवढं महाग असतं ना डबल, बाहेर जेवढ्याला आहे त्याच्या डबलनी सगळा भाव असतो. तर पिक्चर काय आता नाविलाज पाहत होतो, बोर तर होत होता लय, पण थिएटर कशामुळे फुल होतं राम जाणे बाबा. कोणी बघितले असतील ना या पिक्चरला, तर या पिक्चरमधून काय शिकण्यासारखं आहे मला नक्कीच सांगू शकता कमेंटमध्ये. मला तर काही एवढं इंटरेस्टिंग वाटला नाही. त्यानंतर आम्ही आलो बाहेर.
हॅलो फ्रेंड्स, welcome back. आम्ही आलो होतो पिक्चर बघायला. ती बघा, ती मागं जे दिसते ना पिक्चर, ती जारंग पिक्चर आहे. जारंग. कशी वाटली पिक्चर?
चांगली, भूताची.
भूत पाहिले आम्ही. भूत पाहायला आमच्या घरात भूत कमी होते, <laughs> मग इकडं आलो आम्ही. आम्ही रात्रीचे भूत पाहतो, दिवसाचे भूत पाहतो.
आणि संध्याकाळचे बिन रात्रीचे.
हा, तुम्हाला दाखवते, थांबा. जारन हा पिक्चर आहे तो 6 जूनलाच आलाय राव. नाही, तसं आम्हाला पिक्चर पाहायचं होतं म्हणून आलोय आम्ही. ते किती का तारखेला येऊ ना आम्हाला काही माहीत नाही. आम्हाला बघायचं होतं, बघितलं. चाललो आता आम्ही रिटर्न घरी. चला मग, कसं वाटतं पिक्चर? असं नसतं, असं असतं, असं कसं. <laughs> पिक्चर भारी होता. चला आता निघू.
त्यानंतर नीट निघालो. आमचा पिक्चर संपला, 2:30 2:45 वाजले असतील. नीट निघालो आम्ही घरी जाण्यासाठी. तर घरी जाण्यासाठी निघालो तेव्हा मग आम्हाला भूक लागली. घरून काही खाऊन नाही आलो होतं एवढं. नीट चपाती खाल्ली होती. मयंक बी घाईघाईमध्ये फक्त दूधच प्याला होता सकाळी आणि मग त्याच्यानंतर काय ते पॉपकॉर्न आणि ते खाल्लं होतं. त्याच्यानंतर आम्ही आलो डायरेक्ट पिझ्झा हटला. रस्त्यातच, म्हणजे आमच्या घराला यायच्या रस्त्यातच लागला हे पिझ्झा हट. चांगला ऑफर चालू होता, फादर डेचा होता काय माहिती. तर एकदम स्वस्तात मस्त आम्हाला पिझ्झा ते सगळं भेटलं, पेप्सी वगैरे. मग आम्ही मस्त पिझ्झा वगैरे एन्जॉय केलं, ते खाल्लो आणि तिथून लगेच निघालो. तर घरी जायच्या रस्त्यामध्ये परत आम्हाला चष्म्यावाला दिसला आणि लई दिवस झाले माझा एक चष्मा फुटला आहे आणि एक चष्मा आहे तो वाकडा झालेला आहे. तर मला गाडी चालवताना चष्मा लागतो, कारण गाडी मग चालवताना धूळ वगैरे जाते डोळ्यात. त्यानंतर परत म्हणजे डोळ्याचा ऑलरेडी मला प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळे चष्मा घ्यायचाच होता.
तर मग आमच्या म्हणजे हे ओळखीचे आहेत चष्म्यावाले, त्याच्यामुळे त्यांच्याकडून घेतलं. मस्त स्वस्तात मस्त दोन चष्मे दिले बाबा आम्हाला. बाहेर घ्यायला गेलं ना तर लई पैसे लुटतात लोक, त्याच्यामुळे आम्ही या ओळखीवाल्यांकडून घेत असतो नेहमीच. तर मागच्या वेळेस जो चष्मा घेतला होता तो पण यांच्याकडूनच घेतला होता. तर मयंकला पण एक घेतला, मला पण एक घेतला. आता मी मला काही घेतला की मयंकला लगेच लागत असतो बाबा. तर हे बघा, मी गाडीवर त्या दिवशी नाव लिहिलेलं, स्वामींचं स्टिकर पण काढला, इकडं मयंकचं नाव लिहिलेलं होतं, दाखवायचं राहून गेलं होतं. तर कसं वाटतंय नक्कीच सांगा. फायनली आम्ही इकडे पोहोचलो होतो घरी. आणि त्यानंतर इथं बघा, मयंकने ते कोल्ड्रिंक वगैरे आम्हाला जास्त खाऊन पिऊनच झालं नाही, त्याच्यामुळे मग ते घरी घेऊन आला तो.
हॅलो फ्रेंड्स, welcome back. तर आलो आम्ही घरी. मयंक, फ्रीजमध्ये ठेव, इकडे होय लवकर. तर मयंकला चष्मा घेतला, मला बी चष्मा घेतला. तर आलो आम्ही भूताचा पिक्चर बघून. कसं रे, कसं होता पिक्चर? सई सई ए सई. कोणती बाई होती ती? राधाबाई? हां, बागाबाई. <laughs> बागाबाई याला लक्षात राहिलं बघा. बागाबाई बघून आलो आम्ही. बागाबाई म्हणजे पिक्चरचं नाव तसं
जार नाही, जार नाही.
जारण होतं, पण भागाबाई होती त्या जारणमध्ये. ते भागाबाईला डेंजर होती आहे ना?
भूत. बावली होती पण भूत होती.
जा आता ते फ्रीजमध्ये ठेव, कपडे चेंज कर. तर मित्रांनो, मग आमचा अशा पद्धतीने फादर डे एन्जॉय झालेला आहे.
पी.
फादर डे.
मदर डे का फादर डे?
फादर डे. मी ते फादर आहे, मदर आहे, सगळे आहे ना, ऑल ओव्हर दुनिया आहे ना, है ना, सगळं काही मीच आहे. तर मित्रांनो, बोलते थोड्या वेळाने, आताच आली, थकली. कसं असतं म्हणतात की जाऊ द्या आता, परत म्हणणार भाषण देते, <laughs> थोड्या वेळाने देते मी भाषण. आता थोडं आराम करते, थकली. 5 वाजले आम्हाला यायला, सॉरी, अजून 4:30च वाजलेले. कसं असतं, माणसाला ना बहाणा पाहिजे फक्त. कसं बायको समजा वारली असेल, सोडून गेली असेल, कोणामागं पळून गेली असेल, निघून गेली असेल, काही विषय असो XYZ, माणसाला बहाणा पाहिजे. समजा माणसाकडे लेकरं असले आणि त्याची बायको जर सोडून गेली, काही झालं XYZ, तर मुलाला आई पाहिजे म्हणून लग्न करावंच लागतं त्याला. नाटकं आहे ते सगळे. कारण एक आई बाप बनू शकते, मग बाप आईसारखा नाही सांभाळू शकत. हो.
2 मिनिटं बंद कर ना, कपडे काढायचे.
तिकडं काढ की, इकडं कुठं हे करतोय?
कपडे घेऊन तर दे मला.
तर चला, बोलते थोड्या वेळाने बाबा तुम्हाला, त्याला चेंज करायचे, बंद कर म्हणतो तो कॅमेरा. बॅक. तर मयंक गेला खाली खेळायला, बसली आता मी. तर अशा पद्धतीने आम्ही फादर डे एन्जॉय केला. कसा वाटला आमचा व्हिडिओ नक्कीच सांगा. आणि असंच असतं बघा, एक आई किती किती करेल ना काहीतरी मुलांसाठी, तरी कोणी नाव घेत नाही. बापाने थोडं केलं का लय वा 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 करतात, म्हणजे हा केलं केलं. एवढी काळजी असते ना बापाला, तर बापाने सोडलंच नसतं. बऱ्याच गोष्टी आहेत आता बोलण्यासारख्या, जाऊ द्या. फक्त एवढंच वाईट वाटतं की
आपण विचार करून ठेवलेला नसतो असा की जेव्हा आपलं लग्न होतं आपल्याला माहीत नसतं आपला डिवोर्स होणार की आपल्या या व्यक्तीसोबत पटणार की नाही, जमणार की नाही, बऱ्याच गोष्टी. त्याचं वाटतं तुम्हाला काय वाटतं मला सांगा बरं. मला तर लव्ह मॅरेजच बेस्ट वाटते बघा. एकामेकाला जाणून घ्यायचं, ओळखून घ्यायचं, माहिती असेल तर मग हां, फक्त एवढे आहेत की त्या मर्यादेमध्ये राहून म्हणजे पुढच्या व्यक्तीला जाणून घ्यायचं आहे, त्याला ओळखायचं आहे, तर त्याच्यासोबत बोलणं वगैरे ह्या सगळ्या गोष्टी नॉर्मल आहेत. पण बरेच असे मुलं पण आहेत ना, त्या मुलांच्या आईवडिलांची चुकी असते की त्या मुलांना संस्कार देत नाही की जशी आपली बहीण तशी दुसऱ्याची बहीण, जशी आपल्या बहिणीला इज्जत आहे तशी दुसऱ्याच्या बहिणीला इज्जत आहे. हे मुलं म्हणजे मुलांचे आईवडील त्यांना संस्कार देत नाही, त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी घडतात आणि कित्येक मुलींचे आयुष्य बरबाद होतात. बरं जाऊ द्या, याच्यावरही मला कोणी ना कोणी कमेंटमध्ये 100% भाषण देईल, मला माहिती आहे, तरी पण मी बोलते. फक्त एवढंच वाटतं की आपल्याला माहिती नसतं की आपला डिवोर्स होईल, काय होईल, मग लेकरांच्या नशिबाला असले दिवस येतात. पण असं काही नाही की अख्ख्या जगामध्ये मी एकटीच आहे की माझा डिवोर्स झाला आहे किंवा माझ्यासोबत असं आहे की मी एकटीच मुलाला सांभाळते, असं नाही. भरपूर लेडीज आहेत भरपूर जगामध्ये. आणि सध्या जे काही चाललेलं आहे ना, बापरे, एवढे भयंकर भयंकर प्रकार चाललेले आहेत ना, त्याच्यावरून तर लग्न हा विषय डोक्यातून डिलीट करावा वाटतं. तर जाऊ द्या. आणि हा राहिली गोष्ट अजून एक शेअर करायची होती तुम्हाला, ती म्हणजे माझ्या करिअरची. लई डोकं दुखायला लागलं राव. तर करिअरची गोष्ट अशी होती की त्याच्यामध्ये लागतो भरपूर पैसा. करिअर तर मला करायचं आहे, त्याच्यामध्ये तर एकदा नक्की हे करायचं आहे. पण कसं आहे, मी एकटी, त्याच्या सपोर्ट नाही कोणाचा, मला घर चालवायचं, मुलाचं शिक्षण करायचं आणि त्याला दुसऱ्या शाळेत टाकलं म्हणजे याचा अर्थ हे नाही की फी कमी असेल, तेवढीच आहे जवळजवळ, पण थोडीशी कमी आहे आणि टायमिंग वगैरे शाळेचा, त्याच्यामुळे मी टाकले तिकडे. पण बघू आता काय नशिबात कसं काय लिहिलं आहे. मला करिअर तर करायचं आहे नक्की. आणि लग्नाच्या बाबतीमध्ये भरपूर असे स्थळ येतात यूट्यूबवरून पण, भरपूर म्हणजे जे कॉन्टॅक्टमध्ये आहेत त्यांचे कोणाकोणाचा भाऊ राहतो, कोणाचं कोण राहते, ताई करशील का माझ्या भावाशी लग्न, असे बोलतात डायरेक्ट. जाऊ द्या, <laughs> व्हिडिओ बघून वाईट नका वाटून देऊ बरं का ताई, नाही तर परत म्हणणार माझंच सांगते काय. तर मी नाव नाही घेतलं तुमचं, त्याच्यामुळे असं वाटणार नाही. तर समजून घ्या जरा की भरपूर जण आहेत ज्यांना वाटतं काहीतरी असेल ना, काहीतरी विषय असेल. हां, चुकी होते माणसाकडून, आपण मान्य करतो, पण असं नाही की त्या माणसाकडून चुकी झाली तर पुढचा व्यक्ती जर चुकीचा निघाला तर तिथंच घुटत मरायचं ना, आपलं आयुष्य बरबाद करायचं, ते पण लोकांसाठी. लोकांचा विचार करू करू तर ते वैष्णवी नाही का, हां वैष्णवीच नाव होतं, वैष्णवी हगवणे, तिचं ते लोकांचा विचार करूनच झाले. लोक काय म्हणतील, लोक काय नाही म्हणत, प्रत्येकाच्या घरात तेच आहे, फक्त कोणाचा दिसतंय कोणाचा लपतंय एवढाच विषय है ना. तर चला, असा आज आमचा एन्जॉय झालेला आहे छान. माझ्याकडून जेवढं होतंय ना तेवढे तर मी प्रयत्न करते का मीच आई आणि मीच बाप बनू शकेल आणि होईल तेवढे सगळे त्याला म्हणजे कशाचीच कमी करणार नाही आणि माझ्याकडून होतंय तेवढं करते. खरं मी माझे दिवस आठवते ना, म्हणजे लहानपणी प्रत्येकाची परिस्थिती तुमची पण असेल, प्रत्येकाची परिस्थिती अशी हे असते, तर त्यावेळेस मला पण म्हणजे काही गोष्टी भेटायच्या, काही गोष्टी नाही भेटायच्या, तरी पण माझ्या आजीने भरपूर प्रयत्न केले मला सगळं काही देण्याचे. तसं माझेही प्रयत्न आहेत की मी माझ्या मुलाला एक आईचं आणि बापाचं प्रेम देऊन सगळं काही पुरवण्याचे प्रयत्न करते, जसं होतंय तसं. खरं सांगते ना, एवढी धडपड करते, सगळ्या गोष्टी मुलासाठीच चाललेल्या आहेत आणि माझ्या ठिकाणी दुसरी असते ना 100% नसती. एवढं हँडल करणं सोपं नाही आहे. एकटी लाईफ तर म्हणजे खूपच अवघड आहे, भयानक. आणि दुखलं सुकलं ना मग तर विचारूच नका. तर जाऊ द्या, बाकी जे लोक मनातली भावना समजतात त्यांना सगळं माहीतच आहे. तर चला या व्हिडिओमध्ये एवढंच. कसा वाटला व्हिडिओ नक्कीच सांगा. एन्जॉय झाला आमचा चांगला फादर डे. आणि मेन म्हणजे आज संडे होता म्हणून, नाहीतर मग संडे नसता तर मग नसता झाला. दर संडेला त्याला कुठं ना कुठं नेत असते आणि आज स्पेशल फादर डे होता म्हणून आम्ही गेलो, नाहीतर गेलो पण नसतो. संडेला इकडं कुठं तरी गार्डनला वगैरे गेलो असतो. तर चला मग या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. माझं काही चुकत असेल तर ते सांगू शकता व्हिडिओमध्ये, नो प्रॉब्लेम. फक्त वाईट कमेंट करू नका, खूप मानसिकता हे होऊन जाते वाईट कमेंट बघून, एकदम हालतं. तर चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही मस्त राहा, स्वस्त राहा, काळजी घ्या. Bye bye.